मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली मंगळवारी माकपच्या शेतकरी वर्गाने विविध मागण्यांसाठी जव्हारच्या प्रांत कार्यालयावर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी धडक मोर्चा काढण्यात आला. मोर्चादरम्यान माकपाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी काही मागण्या केल्या आहेत. विशेष म्हणजे मोर्चात महिला वर्गाचा मोठा सहभाग हा पाहावयास मिळाला. माकपाच्या नेतृत्वात काढलेल्या मोर्चात जव्हार मोखाड्यातील दुर्गम तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर, कामगार यांना बारमाही उपासमार, त्यातच रस्ते, आरोग्य, शिक्षण आणि रोजगाराचा सामना करावा लागतो. आजही या प्रलंबित मागण्या अपूर्णच आहेत. वेळोवेळी मोर्चे, आंदोलने करूनही मार्ग निघत नाही. या मागण्यांसाठी मंगळवारी प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी या मागण्या करण्यात आल्या. तसेच या आदिवासी ग्रामीण भागात रेशनिंग, पाणी, रोजगार, आरोग्याच्या भयानक समस्या आजही कायम आहेत. यासाठी मंगळवारी शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी धडक मोर्चा काढून विविध मागण्या करण्यात आल्या. तसेच गावात उरुसामुळे जव्हार मुख्य बाजारपेठेत गर्दी असल्याने आजचा मोर्चा गोरवाडी नाका, आदिवासी चौक तेथून प्रांत कार्यालयावर घोषणा देत धडक मोर्चा काढण्यात आला. मोर्चात महिला वर्गाचा मोठा सहभाग होता. प्रांत कार्यालयाच्या बाहेर घोषणा देत असताना काही काळ जोरदार आंदोलन केले. आंदोलनात शेकडो महिला वर्ग, शेतकरी व इतर कार्यकर्ते सहभागी झाले होते. शेतकरी वर्गाने प्रांत कार्यालयावर काढलेल्या मोर्चाचे आयोजन करणारे राज्य कमिटी सदस्य यशवंत बुधर, तालुका सेक्रेटरी यशवंत घाटाळ, तालुका सेक्रेटरी रमेश बीज, माजी पंचायत समिती सदस्य लक्ष्मण जाधव, जिल्हा परिषद सदस्य ज्योती बुधर, अशोक काकवा, विजय शिंदे, विनोद बुधर, दिनेश जाधव, गिरीश पवार, नारायण पालवी, जमशेद शेख असा शेकडो कार्यकर्त्यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले.